नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मोटरसायकल चोरी करणारा एक इसम जेरबंद, दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ची कामगिरी. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार उत्तम पवार व पोलीस हवालदार देविदास ठाकरे यांना गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने बातमी मिळाली की मोटरसायकल चोरी करणारा एक इसम सीबीएस कोर्टाजवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यावरून पथकाने सदर ठिकाणी जाऊन मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेता इसम नामे किरण विलास जाधव, राहणार गणेशनगर, देवी मंदिर, पिंपळगाव आंब, तालुका जिल्हा नाशिक हा मिळून आल्याने त्यास मोटरसायकल चोरीबाबत विचारपूस करता त्याने देवळाली कॅम्प व इंदिरानगर हद्दीतून मोटरसायकल चोरी केल्याबाबतची कबुली दिल्याने त्याच्या ताब्यातून 1 लाख रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल, त्यात हिरो होंडा कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 11 AN 9108, Hero Honda कंपनीची मोटरसायकल MH 15 BG 5109 अशा हस्तगत करण्यात आल्या. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधु करकड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, प्रदीप म्हस्के, संदीप भांड, उत्तम पवार, रोहिदास लिलके, देवीदास ठाकरे, रवींद्र आढाव, शरद सोनवणे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, नाझीम खान पठाण, कैलास विशाल देवरे, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, राम बर्डे, राहुल पालखेडे, महेश साळुंके, मुक्तार शेख, अप्पा पानवळ, महिला पोलीस अंमलदार शर्मिला कोकणी, मनीषा सरोदे, अनुजा यलवे, समाधान पवार अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.